केज विधानसभा मतदारसंघाच्या भाग्यविधात्या माजी मंत्री स्वर्गीय डॉक्टर सौ विमलताई नंदकिशोर मुंदडा यांच्या पुण्यस्मरणानिमित्त न्यूज वन महाराष्ट्रकडून त्यांच्या स्मृतीस व कार्यास विनम्र अभिवादन. संत तुकाराम महाराजांच्या बीजेला आज प्रतिदेहू श्री क्षेत्र तुकोबाराय पावनधामच्या औरंगपूरच्या पावनभूमीमध्ये काल्याच्या कीर्तनास लाखो भाविकांची उपस्थिती होती. परिसरातील जवळपास चाळीस गावातील भाविक भक्तांच्या दिंड्या या ठिकाणी तुकाराम महाराजांचा गजर करत मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मागील वर्षापेक्षा यावर्षी प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी झाली होती. तुकाराम महाराजांच्या बीजेच्या निमित्ताने चालू असलेल्या महोत्सवातील काल्याच्या कीर्तनास आज खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे, रमेशराव आडसकर, बजरंगबाप्पा सोनवणे, आमदार प्राध्यापक संगीता ठोंबरे, नंदकिशोर मुंदडा, डॉक्टर अशोक थोरात, नेताजी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आवर्जून उपस्थिती लावली होती. संत तुकोबाराय पावनधामचे प्रमुख हबप महादेव महाराज बोराडे यांचं सुश्राव्य असं कीर्तन ऐकताना उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झालेले दिसत होते. पहा याबाबतची काही क्षणचित्र न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर.
औरंगपूर गावातील राजाबाई महेश यांनी भारतात तर नाही अतिथीचं आगमन झालेलं आहे. अतिथी स्वागत.
हे सामान्य साधना नाही आहे, लक्षात घ्या. अरे मग तुकोबाराय ज्ञानोबाराय एवढी साधना केली, ज्यांना सुखी करण्याकरता आले त्याने पोटाला खाण्याकरता भाकरी देऊन काय महाराज संतत्वाच्या जीवनाबद्दल कसं बोलता येईल महाराज सांगा मला. एका शब्दात सांगायचं ठरलं तर तुकाशाला आकाशाला गवसणी घालण्याची ताकद ज्यांच्या विचारामध्ये तुका आकाशा, त्यांच्याबद्दल शब्दात काय व्यक्त करता येईल? संतत्वाबद्दल बोलण्याकरता त्या अवस्थेत जगावं लागतं. समाजामध्ये दोन, जगामध्ये दोन प्रकारची माणसं आहेत. एक जगाची वाट लावणारे आणि एक जगाला वाटाला लावणारे रस्त्याला. मग त्याचा विस्तार करायचा नाही जास्त, वेळ कमी आपल्याकडे. हे आमचे मायबाप, इथे येणारे श्रोते माझे मायबाप आहेत. पायी आले, उन्हात बसले. तिसऱ्या मजल्याच्या मंडळीने थोडं सावध बसा, कसं ऐकण्याच्या नादात आणि फोनच्या फोटोच्या नादात खाली घ्यायला यायची तयारी नाही. दुसऱ्या मजल्यावर, तिसऱ्या मजल्यावर कोपरा ना कोपरा भरलाय डॉक्टर साहेब. म्हणजे पुण्याहून सांगवी पंढरपूरच्या बांधकामात त्यांची एक रूम आहे. म्हणजे अशोकांना दरवर्षी येतात, पण थोडं पिताजींचं देहावसान झाल्यामुळे त्यांच्या त्यांनी हार पाठवून दिलाय. पायी आपापल्या गावावर हे सगळे आलेले मायबाप उन्हात बसलेत, त्या हिशोबाने आपण वेळेतच संपवणार आहोत. आपण सगळे मायबापच आहात, काय बोलावं मायबापाबद्दल.
कंठी धरेला.
आणि गावाचं नाव या ठिकाणी नोंदवा, जेणेकरून त्या ठिकाणी पुढच्या वर्षीची पत्रिका आपल्याला घरपोच मिळणार आहे, याची आपल्या सर्वांना विनंती आहे. तरुण मंडळाचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. तुकोबारायांचे वारकरी.
News one Maharashtra चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा न्यूज वन महाराष्ट्र.